नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड मोसंबी शेतीची या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण आज पंच्याऐंशीवा भाग बनवतोय. अत्यंत महत्त्वाचा हा भाग असणार आहे, त्यामुळं काळजीपूर्वक ऐकलं तर आपला अर्थातच फायदा होईल. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघतोय सेंद्रिय कर्ब, जमिनीचा सेंद्रिय कर्ब याविषयी आपण चर्चा करणार. कोणतीही फळबाग किंवा कोणतीही शेती करत असताना आपल्याला भरघोस उत्पादन जर घ्यायचं असेल तर आपल्याला जमिनीचा सेंद्रिय कर्ब हा विषय थोडंसं समजावून घेणं गरजेचं आहे. कारण आपण शेती करत असताना जमीन आणि वातावरण या दोन गोष्टी प्रामुख्याने बघतो. तर त्या ठिकाणी ऐंशी टक्के जमिनीचा रोल या ठिकाणी आपल्याला शेती करत असताना ऐंशी टक्के रोल हा आपल्याला बघायला मिळतो. तर सेंद्रिय कर्ब ज्या जमिनीमध्ये चांगल्या प्रकारे आढळतो त्या ठिकाणी उत्पादन चांगलं येतं, खर्च कमी येतो. मग सेंद्रिय कर्ब म्हणजे नेमकं काय? तर आपण कोणतेही पीक घेत असताना आपल्या पिकाला लागणारे जे अन्नद्रव्ये ते नाईंटी पर्सेंट जमिनीतून मिळतात. मग आता अन्नद्रव्ये जर आपल्या पिकाला चांगल्या प्रकारे मिळाले तर आपल्या पिकाची चांगल्या पद्धतीने वाढ होते, त्या ठिकाणी उत्पादन आपल्याला अधिक मिळतं. परंतु बरेचसे शेतकऱ्याचं म्हणणं येतं की आम्ही चांगल्या पद्धतीने वर्कआउट करतो, खते चांगल्या कंपनीचे वापरतो, त्याच्यामध्ये N P K, secondary, micronutrient तिन्ही ग्रेड वापरतो, शेणखतही वापरतो, तरीसुद्धा आम्हाला पाहिजे तसं आउटपुट मिळत नाही. तर अर्थात त्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब हा खूप ढासळलेला असतो, म्हणून आपल्याला त्या ठिकाणी रिझल्ट येत नाही. मग सेंद्रिय कर्ब म्हणजे नेमकं काय? जमिनीमध्ये असलेली सूक्ष्मजीवांची संख्या म्हणजेच सेंद्रिय कर्ब. ज्या जमिनीमध्ये सूक्ष्मजीवांची संख्या चांगल्या प्रकारे असते त्या ठिकाणी झाडांना, त्या पिकांना अन्नद्रव्य हे चांगल्या प्रकारे मिळते, कारण सूक्ष्मजीवाच्या माध्यमातून झाडाला हे अन्नद्रव्य घ्यावं लागतं. तर जमिनीमध्ये जे मित्रजीव असतात, सूक्ष्मजीव, त्याला आपण मित्रबुरशा म्हणतो. जसे की तुमची ट्रायकोडर्मा असेल, ॲझोटोबॅक्टर असेल, सोडोमोनास असेल, के एम बी असेल, पी एम बी असेल, असेल विविध प्रकारचे जे सूक्ष्मजीव असतात त्या सूक्ष्मजीवांचं कार्य असतं त्या जमिनीतील पिकांना अन्नद्रव्ये पुरवणे. मग आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब जर चांगला असेल याचा अर्थ त्या जमिनीमध्ये सूक्ष्मजीवांची संख्या भरपूर आहे. अशा ठिकाणी पिकांची वाढ, पिकाचं उत्पादन त्या ठिकाणी आपल्याला चांगलं येतं. तर आपण शेतीमध्ये काम करत असताना शेणखत देतो, रसायन खत देतो, गांडूळ खत देतो, जैविक खत देतो, मळीचं खत देणार, असे बरेचसे खतं देतो. परंतु रसायन खतामुळे त्या ठिकाणी जीवाणूंची संख्या वाढत नाही. परंतु आपण हिरवळीचं खत असेल, गांडूळ खत असेल, शेणखत असेल, मळीचं खत असेल, हाडाचं चूर असेल, अशा प्रकारचे खतं दिल्यानंतर आपल्या जमिनीमध्ये सूक्ष्मजीवांची संख्या ही वाढते. तर आपण रसायन खत देतो, परंतु रसायन खतामुळे सूक्ष्मजीवांची संख्या ही वाढत नाही. म्हणून आपण काय करायचं, जमिनीमध्ये आपल्या शेणखताची मात्रा असेल, रसायन खताची मात्रा असेल, या वेळेनुसार आपण द्यायला पाहिजे. मग आता आपण इथं दिलेलं आहे एन पी के म्हणजे तुमचं प्रथम अन्नद्रव्य, झाडांना नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशची अतिमात्रात गरज असते. तर जमिनीमध्ये जर आपल्या सूक्ष्मजीवांची संख्या चांगली असेल तर एन पी केसुद्धा त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे अप अपटेक होतो. त्याच्यानंतर दुय्यम अन्नद्रव्य म्हणजे कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर हे सुद्धा आपल्या पिकांना गरज असते. ज्या ठिकाणी सेंद्रिय कर्ब चांगला असेल त्या ठिकाणी हे सुद्धा अन्नद्रव्य अपटेक व्हायला मदत होते. आणि सूक्ष्म अन्नद्रव्ये ferrous, manganese, zinc, copper, molybdenum, boron हे जे तुमचे सूक्ष्म अन्नद्रव्ये तर हे सुद्धा त्या ठिकाणी आपल्या पिकांना चांगल्या प्रकारे उपलब्ध होते. तर आपण सेंद्रिय कर्ब हा विषय समजून घेतला. मग ज्या ठिकाणी सेंद्रिय कर्ब कमी झालेला आहे, आता फळबाग असेल तर आपण त्या ठिकाणी हिरवळीचे खतं घेऊ शकत नाही. तर त्या अशा ठिकाणी आपल्याला बॅक्टेरियाची संख्या जर वाढवायची असेल तर आपण इफको कंपनीचे बॅक्टेरिया मिळता, सूक्ष्मजीव मिळता, किंवा विद्यापीठाने, परभणी कृषी विद्यापीठाने जे बॅक्टेरिया बनवलेले बायोमिक्स नावाचे ते सुद्धा आपण त्या ठिकाणी वर्षात दोन तीन वेळेस जर दिले तर आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढतो. आणि सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी अजून तुम्हाला सांगतो, नुसतं बॅक्टेरिया सोडणे, हिरवळीचे खत देणं एवढ्यानंच तो वाढत नाही. आपण जे बॅक्टेरियाची विल्हेवाट लावलेली आहे, जसं की अति पाणी देणे, ओल्यामध्ये जमीन जमिनीची मशागत करणे, रसायन खताची मात्रा अतिरिक्त देणे, या कारणामुळे आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब हा ढासळतो. तर हा ढासळण्याच्यासाठी सेंद्रिय रसायन खताची मात्रा व्यवस्थित देणे, जमीन ओल्यामध्ये ट्रॅक्टरने न तुडवणे, कारण जमीन ओल्यामध्ये तुडवल्या कारणाने जमिनीमध्ये पाणी निचरण क्षमता ही मंद गतीने चालते. पाणी निचरा हा जर व्यवस्थित झाला नाही तर त्या ठिकाणी सूक्ष्मजीवांची संख्या ही कमी होते आणि आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब ढासळतो. म्हणून सर्व शेतकरी मित्रांना काळजी घ्यायची की जमिनीची ओल्यामध्ये मशागत करायची नाही, पाण्याचा अतिरेक त्या ठिकाणी टाळायचा. आणि दुसरी गोष्ट, रसायन खताची मात्रा ही प्रमाणबद्ध द्यायची. अति मात्रा दिल्याने बॅक्टेरिया मारता, जमिनीला कडकपणा त्या ठिकाणी येतो. म्हणून आपण या गोष्टीची काळजी घ्यायची. तसेच सूक्ष्मजीवांची संख्या वाढवायची असेल तर आपल्याला ड्रीप इरिगेशनमधून बॅक्टेरिया द्या, हिरवळीचे खतं द्या किंवा मशीन खत द्या किंवा मग तुमचं मळीचं खत द्या किंवा तुम्ही कोंबडी खत द्या किंवा तुम्ही हाडांचा चुरा द्या. तर असं करून आपण सेंद्रिय कर्ब जर वाढवला तर आपण दिलेले महाग मोलाचे जे खतं असतात ते आपल्या झाडांना अपटेक होता. कशामुळं? सेंद्रिय कर्ब जर चांगला असेल तर. सेंद्रिय कर्ब वाढवणं हे खूप गरजेची गोष्ट आहे. आता ज्या ठिकाणी खतं दिल्यानंतर रिझल्ट येतो त्या ठिकाणी बॅक्टेरिया सोडायची गरज नाही, परंतु त्यांनी जरी सोडले तर चांगलीच गोष्ट आहे, कारण बॅक्टेरिया सोडल्यानंतर काही साईड इफेक्ट होत नाही. परंतु ज्यांना खतं देऊनही रिझल्ट चांगला दिसत नाही अशा शेतकऱ्यांना मात्र बॅक्टेरिया सोडण्याची गरज आहे. तर इफको कंपनीचे बॅक्टेरिया तुम्ही सोडू शकता किंवा विद्यापीठाने, परभणी कृषी विद्यापीठाने जे रिसर्च बॅक्टेरिया बनवलेले ते बॅक्टेरियासुद्धा तुम्ही त्या ठिकाणी सोडू शकता. मग आता बॅक्टेरियामध्ये तुम्ही एन पी केचेही बॅक्टेरिया सोडू शकता.
तुम्ही जे तुम्हाला सेकंडरीचे बॅक्टेरिया तुम्ही सोडू शकता, तुमच्या सूक्ष्मजीवांच्याही बॅक्टेरिया सोडू शकता किंवा ट्रायकोडर्मा, ॲझोटोबॅक्टर, सोडोमोनास हे जे बॅक्टेरिया असतात हे सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी सोडू शकता. बॅक्टेरिया सोडताना तुम्हाला कोणत्याही वेळेस तुम्ही सोडू शकता, कितीही वेळेस सोडू शकता, त्याच्यासाठी काही बंधन नाही. आपल्या खर्चाचा हिशोब लक्षात घेऊन आपण बॅक्टेरिया सोडणं सोडणं गरजेचं आहे आणि सोडला तर त्याचा आर्थिक अर्थातच तुम्हाला त्या ठिकाणी फायदा होतो. मग मोसंबी संत्रा फळबाग घेणारे जे शेतकरी आहे तर त्यांनी या गोष्टीचा विशेष करून लाभ घ्यावा. तर पंच्याऐंशीव्या भागामध्ये आपण मोस सेंद्रिय कर्ब या विषयावर जी चर्चा केली, आशा करतो तुम्हाला ती समजली असेल. आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करू शकता, ऑल नोटिफिकेशनचं बटनही क्लिक करू शकता, जेणेकरून आम्ही जे व्हिडिओ बनवतो सर्वप्रथम तुम्हाला ते बघायला मिळेल.